आमदार महेंद्र थोरवे हे मतदारसंघातील जनतेसाठी आणि जनतेच्या हितासाठी दिवसरात्र मेहनत घेताना दिसतात. अनेक उपक्रमांमधून सामान्य जनतेला लाभ मिळण्यासाठी त्यांचा विशेष प्रयत्न असतो. मोहाचीवाडी या ठिकाणी मंगल राजभार यांच्या पतीचा मोठा अपघात होऊन पायाला दुखापत झाली होती. परिस्थिती हलाखीची असल्यामुळे हॉस्पिटल आणि उपचारांचा खर्च त्यांना न परवडणारा होता. आमदार महेंद्र थोरवे यांच्या निदर्शनास ही गोष्ट आल्यानंतर तात्काळ हॉस्पिटल प्रशासनाशी चर्चा करून उपचार सुरू करण्याची त्यांनी विनंती केली. यशस्वी शस्त्रक्रियेनंतर आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून हॉस्पिटलचं बिलसुद्धा भरण्यात आलं. त्यामुळे मतदारसंघातील सामान्य गोरगरीब जनतेविषयी असलेली आमदार महेंद्र थोरवे यांची आपुलकी आणि मदत करण्याची तत्परता दिसून आली. राजभार कुटुंबियांची परिस्थितीनं साथ सोडली असली तरी आमदार महेंद्र थोरवे यांनी मदतीचा हात देत मतदारसंघातील प्रत्येकासाठी आमदार म्हणून मी उभा आहे याची जणू ग्वाही दिली. शिवसेना महिला आघाडी तालुका उपप्रमुख वर्षा बोराडे यांनी सुद्धा राजभार कुटुंबियांची भेट घेऊन विचारपूस करत आधार दिला. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.